आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. कारवरील नियंत्रण सुटल्यानं कार थेट विहिरीत पडली. भीषण अपघातात चार तरुणांचा बुडून जागीच मृत्यू. जामखेड तालुक्यातील जांबवाडी रस्त्यावर कारचा अपघात होऊन चार जणांचा मृत्यू झालाय. कारचं नियंत्रण सुटल्यानं रस्त्यावर असलेल्या खडीमुळे कार विहिरीत पडली. हा अपघात दिनांक पंधरा रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडला. रामहरी गंगाधर शेळके वयवर्ष चाळीस, अशोक विठ्ठल शेळके वयवर्ष पस्तीस, किशोर मोहन पवार वयवर्ष पंचवीस, चक्रपाणी सुनील बारसकर वयवर्ष पंचवीस असं विहिरीत पडून मृत्यू झालेल्या तरुणांची नावं आहेत. विहिरीत पडलेल्या मृतांना क्रेनच्या सहाय्यानं स्थानिक आणि पोलीस प्रशासनांनी बाहेर काढलंय. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार पाच वाजताच्या सुमारास चार तरुण बोलेरो कारनं जामखेडकडे येत असताना जांबवाडी शिवारात रस्त्यालगत असलेल्या विहिरीजवळ चालकाचा ताबा सुटला. त्यानंतर कार पन्नास फूट खोल विहिरीत पडली. मोठा आवाज झाल्यानं परिसरातील नागरिक विहिरीजवळ जमा झाले. कार विहिरीत पडल्याचं समजताच क्रेनच्या सहाय्यानं विहिरीत पलंग सोडून कारमधील तरुणांना बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी चारही जणांना मृत घोषित केलं. चक्रपाणी बारसकर हा पवनचक्की कंपनीच्या गाडीवर चालक होता. चारपैकी दोघांचं लग्न झालं होतं. त्यांना लहान लहान मुलं आहेत, तर दोघे अविवाहित होते. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी झालेली होती. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक शिंदे यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.